जत पूर्व भागातील माडग्याळ या ठिकाणी आपण आलेलो आहोत. विशाल पाटील दादा- दादांचे कार्यकर्ते जल्लोष कुठल्या पद्धतीने करतायत आणि नेमकं त्यांची काय प्रामुख्यानं मागण्या आहेत आणि ज्या मागण्या पूर्ण होतील का नाही हे ते देखील आपण त्या कार्यकर्ते जाणून घेऊया. आता विशाल पाटील अ, विजय असं निवडून अ, आलेले निश्चित आहेत. काय सांगाल, नेमकं काय तुमची प्रतिक्रिया असणार आहे?
ह्याच्या पाठीमागं खरं तर मेन एक तुम्हाला निर्णय सांगतो. विशाल सॉरी विश्व विशाल आणि विक्रम हे विजय भव यांच्या दोघांची ताकद. आणि खरं तर हा सगळा वरच्या नेत्यांनी विचार करायला पाहिजे होता की काँग्रेसचं तिकीट कोणाला द्यायचं. त्यांना वाळीत टाकल्यासारखं केलं. त्यांच्या मागं कुठलीच ताकद नव्हती, पण जनतेची ताकद होती, ही आमची ताकद होती. विशाल दादाच्या मागं विक्रम दादाची ताकद होती, विश्व कदमाची ताकद होती, सगळे अजितराव घोरपडे ताकद होती, जगताप साहेबांची ताकद होती आणि मेन म्हणजे आमची ताकद होती. हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळं हा विजय निश्चितच होता. फक्त एवढंच की आम्हाला वाटत होतं की साडेतीन चार लाखाच्या फरकानं एवढ्या लीडने येणार, पण दोन अडीच लाखाच्या लीडनं आलं. त्याच्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो, विक्रम दादाचे अभिनंदन करतो, विशाल दादाचे अभिनंदन करतो, विश्व कदमाचे अभिनंदन करतो, सर्व नेत्यांचे जगताप साहेबांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
त्याचबरोबर विशाल दादांचे मतदान केले, तिने काय अपेक्षा ठेवून मतदान झालेलं आहे या भागामध्ये, काय सांगाल?
इथं काय काय नेत्यांचं कसं होतं की निवडून आल्यावर इकडे फिरकायचं नाही, पण विशाल दादांनी जनसंपर्क जपला. कोणताही किरकोळ लग्नाचा कार्यक्रम असतो, विक्रम दादांनी कोणाचा वाढदिवस असो तर ते येत होते. त्याच्यामुळे त्यांच्या खालच्या दर्जाच्या नडी अडचणी हे विशाल दादा माहीत होतं. एवढंच की आमच्या जी अपेक्षा ती शंभर टक्के पूर्ण करतील एवढी खात्री आम्हाला वाटते.
अपेक्षा काय आहेत आपल्या?
की बाबा सगळीकडे पाणी फिरावं, सगळं सुजलाम सुफलाम व्हावं, की लिमिटेड भागामध्ये पाणी फिरतं आणि पाण्याचं राजकारण केलं जातं की बीजेपीवाल्यांनी पाणी सोडलं हे चुकीचं आहे. हा तर खरा कार्यक्रम काँग्रेसवाल्याच्या काळात झाला. विक्रम दादांनी इकडे पाणी सोडले पण बीजेपीवाल्यांनी घेतलं. लोकांना माहित होतं हे पाणी कुणी सोडले, त्याच्यामुळे लोकांनी बरोबर मतदान करेक्ट कार्यक्रम केला.